आता बातमी आहे चुटकीवाल्या भोंदूबाबाची. पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापुरात चुटकी वाजवून भूतबाधा उतरवणारा bhondubaba समोर आलाय. या भोंदूबाबाच्या जाळ्यात अनेक जण अडकलेत. हा bhondubaba स्मशानभूमीत aghori puja करून भूत काढणं, karni करण्याचे प्रकार करत असल्याचं समोर आलंय. या भोंदूबाबाचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती आलेत. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी भोंदूगिरी आणि करणीचे प्रकार आता समोर यायला लागलेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Ranjit Majgaonkar यांच्याकडून. रणजित, पुरोगामी असा हा जिल्हा आणि या जिल्ह्यात असे प्रकार समोर येत आहेत, धक्कादायक म्हणावं लागेल.
खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातले हे प्रकार बघून अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळेल, कारण हातामध्ये त्रिशूळ घेऊन नाचणारा, स्मशानभूमीमध्ये चुटक्या वाजवत भूत काढणारा आणि एखाद्या व्यक्तीच्या फोटोवर नारळ फोडून त्याच्यावर karni करणाऱ्या या बाबाचे व्हिडिओ साम टीव्हीच्या दर्शकांनी आपल्या हाती दिलेले आहेत. कोल्हापुरातला टिंबर मार्केट असेल, त्यानंतर गंजीमाळ असेल, या परिसरात या बाबाचं वास्तव्य असल्याचं काहींनी सांगितलेलं आहे. मात्र त्याचे जर व्हिडिओ पाहिले तर लहान मुली असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्यांना भूतबाधा झालेली आहे त्यांची भूतबाधा काढणे किंवा एखाद्याला karni करायचं असेल तर स्मशानभूमीत त्याचे फोटो ठेवून त्याच्यावर काळी जादू करून karni करण्याचे प्रकार सध्या कोल्हापुरात वाढलेले आहेत. तसेच काही राजकीय नेत्यांच्या फोटोंमध्ये खिळे मारणे, लिंबू कापून त्यांच्यावर karni करण्याचे व्हिडिओ सुद्धा सहा महिन्यामध्ये पुढे आले होते. या सगळ्यांच्या पाठीमागे हा bhondubaba आहे का असा प्रश्न या निमित्तानं समोर आलेला आहे.
हा,
हे सगळे व्हिडिओ समोर येत असताना प्रशासन, पोलीस प्रशासन मात्र गप्प आहे, कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. पण कोल्हापुरामध्ये अशा पद्धतीचे अघोरी प्रकार सुरू असल्याचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
आजवर पोलिसांनी कुठली हा
एक महत्त्वाचा यातला जो आलेला आहे त्यामध्ये एका फ्लॅटमध्ये हातामध्ये त्रिशूळ घेऊन नाचणारा हा जो भोंदू बाबाचा जर आपण अवतार पाहिला तर तो भयानक तर वाटतो, पण एखाद्या भयपट चित्रपटाला लाजवेल अशा पद्धतीचे हावभाव करून तो भूत काढण्यात असल्याचा आविर्भाव आणतो.
ठीक ठीक
त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
अगदी बरोबर. भीतीचं वातावरण तर लोकांमध्ये आहेच, पण किमान आता या बातमीनंतर तरी पोलीस कारवाई करतील अशी अपेक्षा. धन्यवाद रणजित संपूर्ण माहितीसाठी. तर हीच ती भयंकर दृश्य आहेत एका फ्लॅटमधली. चुटकी वाजवून हा bhondubaba अशा पद्धतीनं भूतबाधा काढतो, karni करतो अशी चर्चा सध्या कोल्हापुरात.
हा chutkiwale baba खूप अघोरी अघोरी प्रयत्न करतो. वयात येणाऱ्या मुलींना अंगाला बॅट टच करून karni काढण्याची कामं करतो. त्याचबरोबर महिला आणि मुली ह्याचं विशेष करून लक्ष आहे. पोलिसांच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून आम्हाला नेहमीच सहकार्य मिळत आलेलं आहे. अशा पद्धतीनं जर आमच्याकडं तक्रारी प्राप्त होतील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून जर काही गोष्टी समोर येत असतील तर नक्कीच अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.